छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बाजारीकरण होत असताना ग्रामीण भागात शिक्षणाचा उच्च दर्जा अबाधित ठेवत गेल्या सात वर्षांपासून ग्रामीण विद्यार्थ्यांना अत्यल्प शुल्क आकारत जनसेवेतून ज्ञानसाधना प्रायमरी इंग्लिश स्कूल शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करत असल्याचं प्रतिपादन वासंती मंगरोळे यांनी अध्यक्षीय भाषणात पथ्रोट येथील ज्ञानसाधना प्री प्रायमरी इंग्लिश स्कूलमध्ये पाचव्या वार्षिक स्नेहसंमेलन सोहळ्यात केले. स्कूलच्या वतीने महाराष्ट्र परंपरेनुसार विशिष्ट संकल्पनेवर आधारित स्नेहसंमेलनाचे आयोजन करत राष्ट्रमाता मा जिजाऊ, जय शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गीतावर नृत्यासह कोळी नृत्य, लावणी आदी हिंदी मराठी या संकल्पनेवर आधारित कार्यक्रम सादर करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती वासंतीताई धनराज सिंह मंगरोळे, माजी जिल्हा परिषद सदस्य, उद्घाटक आमदार बळवंत भाऊ वानखडे, सौ नंदाताई महेशराव राऊत, सरपंच ग्रामपंचायत पथ्रोट, सौ रेखाताई रमेशजी मावसकर, रमेश मावसकर, भाजपा नेते सुरेशभाऊ आडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अंजनगाव, उपसरपंच अतुलभाऊ वाठे, जानराव हागे, जिजाऊ बँक अध्यक्ष अविनाशजी कोठाळे, जिजाऊ बँक संचालक अनिल बंड, माजी अध्यक्ष शिवाजीराव बंड, संस्था अध्यक्ष प्रशांत गोरले, सचिव मनीष हावले, जयसिंग बाबा संस्थानचे अध्यक्ष दादासाहेब पाटील, कृपासागर राऊत, सावंगा देवस्थानचे उपाध्यक्ष पत्रकार आनंद चिठोरे, नितेश दुबे, मनोहर पाटील गोरले, सुलभाताई गोरले, ज्ञानेश्वर दांडगे, नितीन गोरले, पोलीस पाटील तसेच मोठ्या संख्येने शाळेतील विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. ज्ञानसाधनाच्या ज्ञानाचे धडे घेत असताना या चिमुकल्यांनी प्रेक्षकांना बहारदार नृत्यांनी मंत्रमुग्ध करून भारावून टाकले. भावसाक्षरता, वैज्ञानिक दृष्टिकोन, राष्ट्रीय जबाबदारी, ध्येयनिश्चिती, निसर्गाबाबतची कृतज्ञता या समाजमन विषयावर मुलांनी सुंदर सादरीकरण केले. यावेळी उद्घाटकपर आमदार बळवंतराय वानखडे आपले विचार व्यक्त करताना आजचे शिक्षण हे पैशाने विकत घेतले जात आहे, परंतु फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने काम करत असलेली दिव्यांग मेळघाट जीवन विकास संस्था समाजातील शेतकरी, शेतमजूर आणि तळागाळातील पालकांना परवडेल अशा शुल्कामध्ये शिक्षण उपलब्ध करून दिल्यामुळे शैक्षणिक क्रांती घडवणाऱ्या महापुरुषांचा खऱ्या अर्थाने त्यांना आदरांजली ही संस्था या माध्यमातून देत आहे. सत्कारमूर्ती जिजाऊ बँक अध्यक्ष अविनाशजी कोठाळे यांनी महिलांनी उद्योग आज महिला पुरुषांच्या बरोबरीने सर्व क्षेत्रात कार्यरत आहेत, परंतु तरीही भारताचा विचार केला तर आजही लाखो महिला केवळ गृहिणी म्हणून जगत आहेत. वाढत्या महागाईमुळे घर खर्च चालवण्यासाठी पती पत्नी दोघांनाही नोकरी करावी लागते. मात्र अनेक महिला घरातील जबाबदारीमुळे घराबाहेर पडून नोकरी अथवा उद्योग व्यवसाय करू शकत नाही. घरातील खर्चाला हातभार लावावा आणि आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हावे अशी अनेकांची इच्छा असते. अशावेळी आपल्या छंदाचे, आवडीचे रूपांतर आपल्या घरगुती म्हणजे घरबसल्या करता येणाऱ्या व्यवसायात करू शकतो. यामुळे आवड जपल्याचे, छंद पुरे करण्याचे समाधान मिळेल, शिवाय अर्थार्जन सुद्धा होईल, असे प्रतिपादन केले. रेखाताई मावसकर यांनी आपले विचार व्यक्त करून nursery, K G one, K G टूच्या चिमुकल्या मुलीचं कौतुक केलंय. यावेळी प्रास्ताविक संस्था अध्यक्ष प्रशांत गोरले, संचालन मुख्याध्यापिका सौ अर्चना हरणे, स्नेहसंमेलनाचे अँकरिंग कोमल शेलोकार, आभार रुचिका निमकाळे, शीतल लोखंडे, रुपाली कळमकर सह प्रणिता जुनघरे, सुभाष मामनकर यांनी योग्य नियोजन करून कार्यक्रम यशस्वी पार पाडलाय. शेवटी राष्ट्रगीताने सांगता झाली आहे.
आत्महत्या करतात करणार आहेत ते परिस्थिती दूर नाही, कारण शासनाचं जे धोरण आहे ते धोरण अतिशय शिक्षणावर शिक्षणाकडे अतिशय दुर्लक्ष केलेलं आहे. फक्त तीन टक्के खर्च हा शिक्षणावर आता चालू आहे. आणि काल परवा तर ते शाळा संस्थांना प्रायव्हेट लोकांना देऊन जवळपास सेहेचाळीस हजार सत्तेचाळीस हजार शाळा ह्या विक्रीला काढल्या.
अर्धा तास आणखीन उभं केलं असतं, कारण की आमच्या इथे बरोबर भरपूर महिला बचत गट आहेत आणि या बचत गटाच्या माध्यमातून माझ्या महिलांचा विकास व्हावा ही माझी मनापासून इच्छा आहे. पण आज स्नेहमिलन कार्यक्रम, त्याचं अर्ध मन त्यांच्या मुलांमध्ये आहे आणि अर्ध मन तुमच्या भाषणामध्ये होतं. ऐकत होत्या, समजून घेत होत्या, काही नाही घेत होत्या, पण ज्यांनी समजून
आणि कर्ज घेण्याला आम्ही खरंच पात्र आहोत का, किंवा आम्ही कर्ज घेऊन कर्ज बुडवायचं आहे की आम्हाला आमचा विकास साधायचा आहे, हा खरा प्रश्न आहे. आम्ही जिथे कुठे असू त्याच्यातून आम्ही आमचं उत्पन्न दुपटीत कर कसं करू शकू. आमच्या घरी वर्षाचे समजा पाच दोन करणार आहोत, हा खरा प्रश्न आहे. आमच्या घरी शेती असेल.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर दांडगे, पथ्रोट.